अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव तालुका पोलीस स्टेशनने केलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे एकाच वेळी तब्बल 53 गोवंशाचे प्राण वाचवल्याने त्यांच्यावर सर्वत्र कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यामुळे मालेगाव तालुक्यातील गोरक्षकांनी तालुका पोलीस स्टेशन येथे पोलिसांची समक्ष भेट घेऊन त्यांचा सत्कार व अभिनंदन केले.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की, गो माता की, वंदे वंदे.
आनंद होतोय की गोरक्षकांपासून जो बऱ्याच दिवसापासून प्रयत्न चालला होता, त्या प्रयत्नाला आज मालेगाव पोलीस प्रशासनाच्या मदतीने एक मोठं सहकार्य लाभलं आणि मालेगाव तालुका पोलीस स्टेशनने केलेल्या एकाच कारवाईमध्ये जवळपास 53 गाय आणि गोवंशाचे प्राण वाचले. आपल्याला सर्वांना माहिती देतो की आपले मालेगाव, माफ करा, नाशिक ग्रामीण पोलीसचे निरीक्षक माननीय बाळासाहेब पाटील साहेब आणि अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग सिद्धू साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे PI Pritam Chaudhari साहेब यांनी केलेल्या नेतृत्वाच्या कारवाईमध्ये माननीय किरण राऊत, जे आपले मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे चालक आहेत, त्यांनी दाखल केलेल्या फिर्यादीमध्ये PSI Bhadane साहेब आणि पोलीस हवालदार प्रकाश बनकर साहेब यांनी जी कारवाई केली, त्या कारवाईमध्ये एकाच वेळेला एका कंटेनरमध्ये जवळपास 53 गाय आणि गोवंश जे मालेगाव शहरात गोतस्कर कत्तलीसाठी घेऊन चालले होते, असे 53 गाय आणि गोवंश वाचवण्यात आले आणि त्या गाय गोवंशाचं पुढील पालनपोषण करण्यासाठी त्यांना श्री गोशाळा पांजरापोळ संस्था दाभाडी या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे जी कारवाई झाली ही कदाचित मालेगाव शहरातील एक वेगळी कारवाई आहे का एका वेळेला एक मोठा कंटेनर पकडणं आणि त्या कंटेनरमध्ये जवळपास 53 गाय आणि गोवंश वाचवले जाणं ही खरोखर पोलीस प्रशासनाची कौतुकास्पद कामगिरी आहे आणि या कामगिरीचं श्रेय प्रशासनाला मिळावं याची दखल घेतली जावी हा हेतू ठेवून आपल्या मालेगाव शहरातील, मालेगाव तालुक्यातील सर्व गोरक्षक या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा सत्कार करण्यासाठी आलेले आहे. या ठिकाणी फिर्यादीचा दाखल क्रमांक 669/2025 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात असून भारतीय न्याय संहिता कलम 325, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आणि केंद्रीय प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आम्ही पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की ह्या कारवाईमध्ये जास्तीत जास्त कठोर कारवाई करून जे काही गोतस्कर इतक्या मोठ्या प्रमाणावर मालेगाव शहरामध्ये शेतकऱ्यांच्या मालकीचे असलेले शेती उपयोगी गाय आणि गोवंश कत्तलीसाठी घेऊन जातात, अशांवर कडक आणि कायदेशीर कारवाई करावी का ज्या पद्धतीने याच्यानंतर अशा प्रकारे कोणी मालेगाव शहरामध्ये ध्येय गाठणार नाही, असा आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाला एक आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.